तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेची अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट म्हणजे सगळ्याच बहिणींचा नेहमीचा प्रश्न असतो आणि लाडक्या बहिणी सतत विचारत असतात की सर, लाडक्या बहिणीचा जो काही हप्ता आहे तर 13वा हप्ता तो आमच्या बँक खात्यामध्ये कधी डिपॉझिट होणार आहे. आता भरपूर अशा लाडक्या बहिणी आहेत की त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे आलेले आहेत जुलै महिन्याचे आणि भरपूर अशा बहिणी की त्यांना जुलैचे पण पैसे आलेले नाही आहेत. आता ज्यांना नाही आलेले त्यांना काय करायचं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे पैसे राहिलेल्या बहिणींच्या बँक खात्यात कधी डिपॉझिट होणार आहे आणि याच्याहून महत्त्वाचं म्हणजे ही जी प्रोसेस आहे तर लाडक्या बहिणीचा जो काही हा हप्ता आहे 13वा, तर याचं वितरण म्हणजे हा जो हप्ता आहे हा वाटप किती दिवसांपर्यंत सुरू असणार आहे संपूर्ण मी तुम्हाला डिटेलमध्ये अपडेट देणार आहे. तुम्ही महाराष्ट्रातून कुठल्याही जिल्ह्यामध्ये असू द्या, तुमचा जिल्हा कुठलाही असू द्या, तालुका किंवा गाव कुठलंही असू द्या, तुम्हाला पैसे कधीपर्यंत येतील या संदर्भात संपूर्ण अपडेट मी तुम्हाला डिटेलमध्ये देणार आहेत. ज्यांना अगोदरचे हप्ते आलेले नाही आहे अशा पण आणि ज्यांना आतापर्यंत हप्ते आलेले आहे अशा सर्व बहिणींसाठी आणि जो काही नवीन शासन निर्णय आलेला आहे त्यानुसार बाकीच्या बहिणींचे म्हणजे जवळपास भरपूर माता बहिणींचे फॉर्म रद्द होणार आहेत. आता हे कोणत्या कारणांमुळं आणि शासनाचा नवीन निर्णय काय झालेला आहे तर लेटेस्ट नवीन अपडेट समोर आलेली आहे. तर जवळपास 12 तारखेची अपडेट आहे, 12 ऑगस्टची. तर संपूर्ण अपडेट डिटेलमध्ये मी तुम्हाला पुढे देणार आहे, त्याच्यामुळं सर्वांना रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर करा. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, पॉईंट नंबर 1, सगळ्यात अगोदर बहिणींचा प्रश्न होता की सर मला अगोदर रेग्युलर हप्ते मिळालेले आणि मला जुलैचा पण हप्ता मिळालेला आहे, मला ऑगस्टचा हप्ता मिळालेला नाही आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर क्वेश्चन नंबर 2, बहिणींचा असा प्रश्न होता की सर मला जून आणि जुलैचा हप्ता मिळालेला आहे, मला ऑगस्टचा म्हणजेच रक्षाबंधनचा हप्ता मिळालेला नाही आहे. आता हा पण तुम्हाला मी पुढं सांगणारच आहे. त्याच्यानंतर भरपूर बहिणींचा असा पण प्रश्न होता की सर मी या जिल्ह्यामध्ये राहते, मला पैसे आलेले नाही आहे, माझ्या आजूबाजूवाल्यांना आले परंतु मला आलेले नाही आहे, त्याच्यामागचं कारण काय ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. आता बघा, तुम्हाला अगोदर एक गोष्ट मी लक्षात आणून देतो. मी तुम्हाला सतत आणि नेहमी सांगत असतो की तुम्ही आधार लिंकिंग करा, आधार लिंकिंग करा. आता नेमकं आधार लिंकिंगचा याच्याशी काय संबंध आहे ते पण मी तुम्हाला सांगतो. आणि भरपूर बहिणींचा असा प्रश्न होता की सर माझं बँक अकाउंट ज्यावेळेस मी फॉर्म भरला त्यावेळेस समजा त्यांनी आता समजा तुमचं 2 बँकेत खातं आहे, ठीक आहे. आता काही बहिणींचं SBIमध्ये पण खातं आहे आणि काहींचं बँक ऑफ बडोदामध्ये पण आहे. आता ज्यांचं SBIमध्ये आहे, समजा तुम्ही ज्यावेळेस फॉर्म भरला त्यावेळेस SBIचं अकाउंट दिलं आणि तुमचं आधार लिंकिंग बँक ऑफ बडोदेशी आहे म्हणजे दुसऱ्याशी, तर तुमचे जे काही लाडक्या बहीण योजनेचे पैसे असतील तर जे काही आहेत तर ते तुमच्या बँक ऑफ बडोद्यामध्ये पडणार आहेत. कारण लाडक्या बहिणीचे जे काही पैसे आहेत ते शासनाने अगोदरच क्लिअर केलेलं आहे की आधार लिंकिंग जर तुमचं असेल तर आम्ही त्याच बँकेमध्ये तुमचे पैसे टाकू, आधार लिंकिंग असेल तरच, आणि ते DBT मार्फत पैसे येतात. एक गोष्ट लक्षात घ्या.
DBT मार्फत म्हणजे आधार कार्डच्या साहाय्याने ते तुमच्या बँकेच्या खात्यामध्ये येतील, जिथं आधार लिंकिंग असेल तिथं. तुम्ही कुठल्याही बँकेमध्ये तुमचं खातं असू द्या, तेच तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. ठीक आहे, हा आता प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे, तुम्हाला मी सांगून दिलेलं आहे. त्याच्यानंतर काही बहिणी अशा पण आहे की त्यांचं जे काही बँक खातं आहे ते मायनसमध्ये. आता काही बहिणी असं असतात की त्यांचं प्रायव्हेट बँकेमध्ये खातं आहे. आता प्रायव्हेट बँकेची जर पॉलिसी आपण चेक केली, आता उदाहरणार्थ बँक ऑफ बडोदा, त्याच्यानंतर समजा HDFC bank असो, अशा अनेक बँक आहे की त्यांच्यामध्ये आपल्याला समजा 1000, 1500 किंवा 2000 रुपये शिल्लक ठेवावे लागतात. ही त्या बँकची पॉलिसी असते आणि आपण जर समजा ते पूर्णपणे त्याच्यामधून पैसे काढले, काही त्याच्यात ठेवलं नाही, तर ते अकाउंट जातं मायनसमध्ये. आणि हा प्रॉब्लेम भरपूर बहिणींसोबत झालेला आहे. त्यांच्या अकाउंटमध्ये शासनाने तर पैसे पाठवले, परंतु ते मायनसमुळे त्यांचे पैसे तिथं कपात झाले. मग हा मुद्दा तुम्हाला लक्षात घ्यायचा आहे आणि याच्यामुळेच तुमच्यासारख्या हजारो बहिणींच्या बँक खात्यात पैसे आलेले नाही आहे, तर हे सुद्धा तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. भरपूर बहिणी विचारतात, सर मला पैसे आले नाही, मला पैसे आले नाही, तर असा सुद्धा प्रॉब्लेम भरपूर बहिणींसोबत झालेला आहे. आता महत्त्वाचं म्हणजे कोणाचे फॉर्म रद्द होणार आहेत. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या काही निवडणूक आहेत तर त्या जवळपास जवळ आलेल्या आहेत आणि त्या झाल्यानंतर तुमचं जे काही लाडक्या बहीण योजनेचं या ठिकाणी फॉर्मचं नियोजन आहे, म्हणजे फॉर्म तुमचे वापस चेक होणार आहेत. कारण महत्त्वाचं म्हणजे भरपूर अशा बहिणी आहेत की त्यांची आर्थिक परिस्थिती चांगली असूनसुद्धा त्यांना योजनेचा लाभ भेटतोय. आणि ही जी योजना आहे ही शासनाने अशी घोषित केलेली आहे की ज्या गरजू बहिणी आहेत, आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत, अशाच बहिणींना पैसा भेटेल, याच्या व्यतिरिक्त कोणालाही पैसा भेटणार नाही आहे. आता उदाहरणार्थ तुम्ही जर समजा तुमचा फॉर्म कसा रद्द होऊ शकतो, आता बाकीच्या बहिणींचा, ज्या बहिणी या ठिकाणी फॉर्मसाठी अप्लाय ज्यांनी केलेलं आहे आणि ज्या योग्य आहेत, योग्य म्हणजे ज्या शासनाच्या नियमाच्या अधीन राहून त्यांनी फॉर्म भरलेला आहे, अशाच बहिणींना पैसा भेटणार आहे. ज्यांच्या घरी फोर व्हीलर कार आहे, त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे त्यांचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे, त्याच्यानंतर अनेक प्रकारचे असे नियम लागू करण्यात आलेले आहे की एका घरामधून 2च महिला लाभ घेऊ शकतात, असे अनेक नियम आहेत. तुमच्या घरी या ठिकाणी समजा ट्रॅक्टर जर समजा असेल तर चालेल, परंतु तुमच्या घरी फोर व्हीलर वाहन कुठलंही असायला नको पाहिजे. ते 3-4 नियम मी सांगितले, अजून याच्या व्यतिरिक्त नियम आहे आणि त्या नियमामध्ये जर तुम्ही नसीन बसाल तर तुमचा फॉर्म रद्द होणार आहे. आणि हे कधी होणार आहे, हे पुढच्या महिन्यापासून सुरू होणार आहे. तर भरपूर बहिणींचा अशा कारणांमुळे त्या ठिकाणी नाव कपात होईल आणि त्यांना लाभ भेटणं बंद होईल. आता महत्त्वाचं म्हणजे पॉईंटवर येतो मी की तुम्हाला पैसे कधी भेटतील, तर हेच मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर बघा, तुम्हाला ज्यांना अगोदर हप्ते आलेले नाही आहे, समजा ज्यांना जुलैचा पण आला नाही आणि कुठलाच आलेला नाही आहे, तर अशा बहिणींना जवळपास 15 ऑगस्टच्या जवळपासच पैसे येऊन जाणार आहेत. अजून 3 दिवस मुदत आहे लाडक्या बहीण योजनेची, रक्षाबंधनची जी काही तुम्हाला या ठिकाणी घोषणा करण्यात आलेली होती, तर त्याबद्दल एकच अपडेट आहे की 15 ऑगस्टपर्यंत राहिलेल्या बहिणींच्या सर्व बँक खात्यामध्ये पैसे जमा होऊन जाणार आहेत. आता महत्त्वाचं म्हणजे ऑगस्टचा जो काही हप्ता होता तो बाकी आहे. भरपूर बहिणींचा प्रश्न होता की सर आम्हाला रक्षाबंधनचा हप्ता मिळालेला नाही आहे. आता एक गोष्ट लक्षात घ्या, जो काही तुम्हाला जुलैचा हप्ता आहे तो तुम्हाला आता देण्यात आलेला आहे. काही बहिणींच्या खात्यात तो आलेला नाही आहे आणि तोच तुम्हाला रक्षाबंधनचा हप्ता देण्यात आलेला आहे. एकही बहिणीला रक्षाबंधन म्हणजे ऑगस्टचा हप्ता देण्यात आलेला नाही आहे. मी डबल डबल सांगतोय, लक्षात घ्या. जो तुम्हाला आता हप्ता देण्यात आलेला आहे तो जुलै महिन्याचा आहे आणि जो हा महिना सुरू ऑगस्ट या महिन्याचे पैसे तुम्हाला पुढच्या महिन्यात भेटतील. तर हे अगोदर तुम्हाला समजून घ्यायचं आहे. आता तुमच्या लक्षात आलं असेल म्हणून पुन्हा पुन्हा या ठिकाणी टेन्शनमध्ये येऊ नका आणि विचारू नका की सर मला रक्षाबंधनचे भेटले नाही, ऑगस्टचे भेटले नाही. तुम्हाला रक्षाबंधनचे जे काही पैसे आहेत ते जुलै महिन्याचेच होते, ते तुम्हाला फक्त आता देण्यात आलेले आहेत. त्यामुळे संभ्रममध्ये राहू नका. आणि ज्यांना भेटले त्यांच्यासाठी चांगलं जे राहिलेल्या बहिणींना 15 ऑगस्टपर्यंत सगळ्यांच्या बँक खात्यात ते येऊन जाणार आहेत. त्यामुळे टेन्शन घेऊ नका. आणि मी तुम्हाला सांगितलेलं आहे की आधार लिंकिंग असेल नसेल केलेलं तर करून घ्या आणि असेल तर ते चेक करून घ्या एक वेळेस ते झालेलं आहे किंवा नाही म्हणून. ठीक आहे, संपूर्ण तुमच्या लक्षात आलेलं असेल. तुम्हाला मी हे पण सांगितलं आहे की कोणाचे फॉर्म रद्द होतील, त्याच्यानंतर कोणाला पैसे कधी येतील, काय येतील, तुमच्यासोबत कुठला प्रॉब्लेम झालेला आहे, तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते आले, काय तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून आहे, कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि काही अडचण असेल तरी कमेंटमध्ये विचारा. तर या व्हिडिओमध्ये एवढीच, पुढची माहिती पाहू पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया आपण. जय हिंद, जय महाराष्ट्र.